अनेकांचा असा विश्वास आहे की मधुमेहाच्या रुग्णांसाठी पिष्टमय पदार्थ असलेले पदार्थ पूर्णपणे टाळावेत. हे खरं आहे की काही जास्त कर्बोदके असलेल्या भाज्या मर्यादित प्रमाणात खाव्यात, पण अनेक पोषक तत्वांनी युक्त कमी कर्बोदके असलेल्या भाज्या रक्तातील साखर नियंत्रित करण्यासाठी अत्यंत आवश्यक आहेत. महत्त्वाची गोष्ट म्हणजे योग्य भाज्यांची निवड करणं, कारण सर्व भाज्या सारख्या नसतात. यापैकी काही भाज्या रक्तातील साखर नियंत्रित करण्यास तुमच्या खूप कामी येऊ शकतात. व्हिडिओच्या शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी आम्ही अशा 5 जास्त कर्बोदके असलेल्या भाज्यांबद्दल सांगणार आहोत ज्यांचे सेवन करताना काळजी घेणं आवश्यक आहे. नंबर 14, कारले. कारलं, ज्याला बिटर मेलन असेही म्हणतात, मधुमेहाच्या व्यवस्थापनासाठी एक उत्तम भाजी आहे, कारण त्यात 3 मधुमेह विरोधी संयुगे आहेत: चारंटीन, व्हिसिन आणि पॉलीपेप्टाइड पी नावाचे इन्सुलिनसारखे संयुग. हे पदार्थ स्वतंत्रपणे किंवा एकत्रितपणे रक्तातील साखरेची पातळी कमी करण्यास मदत करतात. कारल्यामध्ये एक लेक्टिन देखील असते, जे परिधीय ऊतींवर कार्य करून आणि भूक दाबून रक्तातील ग्लुकोज कमी करते, जसे मेंदूतील इन्सुलिनचे परिणाम असतात. मधुमेह उपचारात कारल्याच्या परिणामकारकतेचे मूल्यांकन करण्यासाठी अनेक क्लिनिकल अभ्यास केले गेले आहेत. जानेवारी 2011मध्ये जर्नल ऑफ एथनोफार्माकोलॉजिकलमध्ये प्रकाशित झालेल्या 4 आठवड्यांच्या क्लिनिकल चाचणीत असे दिसून आले की दररोज 200 मिलीग्राम कारल्याच्या डोसमुळे टाईप 2 मधुमेह असलेल्या रुग्णांमध्ये रक्तातील ग्लुकोजची पातळी लक्षणीयरित्या कमी झाली. जर तुम्ही तुमच्या आहारात कारले समाविष्ट करण्याचा विचार करत असाल तर तुमचे सेवन दररोज 2 कारल्यांपेक्षा जास्त न ठेवण्याची शिफारस केली जाते, कारण जास्त सेवनाने सौम्य ओटीपोटात दुखणे किंवा अतिसार होऊ शकतो. नंबर 13, भेंडी, ज्याला लेडी फिंगर्स म्हणूनही ओळखले जाते, मधुमेह असलेल्या किंवा त्याचा धोका असलेल्या लोकांसाठी एक पौष्टिक निवड आहे. त्यात कॅलरी कमी आहेत आणि आहारातील फायबर, जीवनसत्वे, खनिजे आणि इतर पोषक तत्वांनी भरलेली आहे, जे असंख्य आरोग्य फायदे देतात. भेंडी मधुमेह व्यवस्थापित करण्यास, कोलेस्ट्रॉल कमी करण्यास आणि रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यात मदत करू शकते. वाढीव आहारातील फायबर सेवनाने चांगले ग्लायसेमिक नियंत्रण आणि सुधारित इन्सुलिन संवेदनशीलता दिसून आली आहे. अनेक मधुमेहींनी रात्रभर चिरलेली भेंडी पाण्यात भिजवून सकाळी ते पाणी प्यायल्यानंतर रक्तातील साखरेची पातळी कमी झाल्याचे सांगितले आहे. तुर्कीमध्ये भाजलेल्या भेंडीच्या बिया पिढ्यानपिढ्या मधुमेहावर पारंपरिक उपाय म्हणून वापरल्या जात आहेत. नंबर 12, कांदा. कांदा मधुमेहांच्या आहारात समाविष्ट करण्यासाठी एक उत्तम कमी कॅलरी भाजी आहे. ते फायबर, लोह, पोटॅशियम, व्हिटॅमिन सी आणि फ्लेवोनाइड्स म्हणून ओळखल्या जाणाऱ्या विविध आवश्यक सूक्ष्म पोषक तत्वांनी समृद्ध आहेत.
क्रेस्टेटिन कांद्यामध्ये उच्च एकाग्रतेत आढळणारे एक फ्लेवोनाइड अँटीऑक्सिडंट मधुमेहाची लक्षणे कमी करण्यास मदत करते हे सिद्ध झाले आहे. ऑक्टोबर 2010मध्ये जर्नल ऑफ एन्व्हायरमेंटल हेल्थ इन्साइट्समध्ये प्रकाशित झालेल्या एका अभ्यासात असे सुचवले आहे की ताज्या कांद्याचे सेवन केल्याने टाईप 1 आणि टाईप 2 मधुमेह असलेल्या व्यक्तींमध्ये रक्तातील ग्लुकोजची पातळी कमी होऊ शकते. नंबर 11, फरसबी घेवडा. फरसबी मधुमेहाचे व्यवस्थापन करणाऱ्या लोकांसाठी एक स्वादिष्ट आणि पौष्टिक पर्याय आहे, कारण त्यात कर्बोदके, ग्लायसेमिक इंडेक्स आणि ग्लायसेमिक लोड कमी असतो. ते व्हिटॅमिन ए, सी आणि के तसेच लोह, क्लोरोफिल, फायबर आणि फॉलिक ॲसिड चांगल्या प्रमाणात प्रदान करतात. त्यात फेनॉलिक संयुगे आणि फ्लेवोनाइड्स देखील असतात, जे मधुमेह आणि लठ्ठपणाचा धोका कमी करण्यास मदत करतात. फरसबीमधील अँटीऑक्सिडंट फ्री रॅडिकलच्या नुकसानीपासून संरक्षण करतात, जे मधुमेहात अधिक सामान्य आहे. मधुमेहींनी त्यांच्या दैनंदिन आहारात फरसबीचा समावेश करण्याची अत्यंत शिफारस केली जाते. नंबर 10, काकडी. काकडी दिसायला अगदी सामान्य वाटत असली तरी तिच्यातील उच्च पाणी पातळीमुळे ती रक्तातील साखर नियंत्रणासाठी उत्तम आहे. काकडीमध्ये सुमारे 95% पाणी असते, ज्यामुळे शरीर हायड्रेट राहण्यास मदत होते. विशेषतः ज्यांना रक्तातील साखरेचा त्रास आहे त्यांच्यासाठी डिहायड्रेशन एक मोठी समस्या असू शकते. काकडीमध्ये क्युकरबिटासिन आणि लिंगन्स सारखे संयुगे असतात, जी कर्बोदकांच्या पचनाची प्रक्रिया मंदावतात आणि इन्सुलिनच्या उत्पादनावर नियंत्रण ठेवण्यास मदत करतात. याशिवाय काकडी नैसर्गिक लघवीचे प्रमाण वाढवणारे औषध म्हणून काम करते, ज्यामुळे शरीरातील अतिरिक्त साखर लघवीद्वारे बाहेर टाकण्यास मदत होते. Journal of plant foods for human nutrition मधील एका अभ्यासात असे दिसून आले आहे की काकडीने मधुमेह उंदरांमध्ये रक्तातील ग्लुकोजची पातळी कमी केली, जे मानवांसाठीही आशादायक परिणाम दर्शवते. कच्ची खाल्ली किंवा सलाडमध्ये टाकली तरी काकडी रक्तातील साखरेची पातळी स्थिर ठेवण्यासाठी एक उत्तम, कमी कॅलरी आणि कमी कर्बोदकांचा पर्याय आहे. नंबर 9, अरुगुला. अरुगुला ही एक क्रुसिफेरस म्हणजेच कोबीच्या प्रजातीमधील भाजी आहे, जिची चव थोडी तिखट असते आणि तिचे अनेक आरोग्य फायदे आहेत. यात व्हिटॅमिन के भरपूर प्रमाणात असते, जे रक्त गोठण्यास आणि हाडांच्या आरोग्यासाठी महत्त्वाचे आहे. मधुमेहींसाठी या दोन्ही गोष्टी चिंतेचा विषय असू शकतात. व्हिटॅमिन केची कमी पातळी वाढलेल्या इन्सुलिन रेझिस्टन्स आणि खराब ग्लुकोज मेटाबॉलिझमशी जोडलेली आहे. अरुगुलामध्ये नायट्रेट संयुगे देखील भरपूर असतात, जे रक्ताभिसरण सुधारतात आणि रक्तदाब कमी करतात. यात ग्लुकोसिनोलेट्ससारखे अँटीऑक्सिडंट असतात, जे जळजळ कमी करतात आणि न्यूरोपॅथी व हृदयरोग यांसारख्या मधुमेहाच्या गुंतागुंतीचा धोका कमी करतात. तिच्यातील नगण्य कर्बोदकांमुळे अरुगुला सॅलडमध्ये किंवा विविध पदार्थांमध्ये हेल्दी टॉपिंग म्हणून वापरण्यासाठी उत्तम आहे.
नंबर 8, कोबी. कोबी, विशेषतः जांभळा कोबी, मधुमेहींसाठी फायदेशीर भाजी आहे. ती फायबर आणि अँटीऑक्सिडंटने परिपूर्ण आहे. तिच्यातील भरपूर अँथोसायनिन्समुळे तिला केवळ आकर्षक रंगच मिळत नाही, तर ते इन्सुलिन रेझिस्टन्स आणि हृदयाच्या समस्यांपासूनही संरक्षण करते. अँथोसायनिन्स जळजळ आणि ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस कमी करण्यासाठी ओळखले जातात, जे मधुमेहाची गुंतागुंत वाढवू शकतात. कोबीमध्ये व्हिटॅमिन के आणि सी देखील भरपूर प्रमाणात असते, जे रक्ताभिसरण आणि रोगप्रतिकारशक्तीला आधार देतात. अभ्यासातून असे दिसून आले आहे की अँथोसायनिन्सने समृद्ध आहार घेतल्यास इन्सुलिनची संवेदनशीलता सुधारते, उपाशीपोटीची रक्तातील साखर कमी होते आणि हानिकारक कोलेस्ट्रॉलची पातळीही कमी होते. कमी कॅलरी आणि कमी कर्बोदकांमुळे कोबी वजन आणि रक्तातील साखर दोन्ही नियंत्रणात ठेवण्यासाठी आदर्श आहे. नंबर 7, फ्लॉवर. फ्लॉवरला अनेकदा धान्य आणि पिष्टमय भाज्यांसाठी कमी कार्ब पर्याय म्हणून ओळखले जाते. तथापि मधुमेहासाठी त्याचे फायदे यापेक्षाही जास्त आहेत. यात फायबरचे प्रमाण जास्त असते, जे पचनक्रिया नियंत्रित करते आणि ग्लुकोजचे शोषण मंदावते, ज्यामुळे रक्तातील साखरेची पातळी स्थिर राहते. फ्लॉवरला वेगळे बनवणारी गोष्ट म्हणजे त्यातील कोलिनचे उच्च प्रमाण. कोलिन इन्सुलिनच्या निर्मितीमध्ये आणि यकृताच्या आरोग्यासाठी मदत करते, कारण ते चरबीचे चयापचय सुधारते. वजन नियंत्रणात ठेवणाऱ्या मधुमेहींसाठी हे एक उपयुक्त आहे. अरुगुलाप्रमाणे फ्लॉवरमध्ये ग्लुकोसिनोलेट्स देखील असतात, जे यकृताला डिटॉक्स करण्यास आणि जळजळ कमी करण्यास मदत करतात. बटाट्यासारख्या उच्च कार्ब पदार्थांऐवजी फ्लॉवरचा वापर कमी केल्यास जेवणानंतर रक्तातील साखरेची वाढ लक्षणीयरित्या कमी होऊ शकते. नंबर 6, टोमॅटो. तांत्रिकदृष्ट्या टोमॅटो हे एक फळ असले तरी स्वयंपाकात ते भाजी म्हणूनच वापरले जाते. रक्तातील साखर नियंत्रित करण्यासाठी हा एक कमी ग्लायसेमिक निर्देशांक असलेला पर्याय आहे. व्हिटॅमिन सी आणि लायकोपिनने समृद्ध असलेले टोमॅटो दुहेरी फायदे देतात. ते रोगप्रतिकारशक्ती वाढवतात आणि ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेसशी लढतात. लायकोपिन, ज्यामुळे टोमॅटोला लाल रंग मिळतो, ते ग्लुकोजचे चयापचय सुधारते आणि उच्च रक्तातील साखरेमुळे होणाऱ्या ऑक्सिडेटिव्ह नुकसानीपासून संरक्षण करते असे दिसून आले आहे. यामुळे टोमॅटो एक शक्तिशाली दाहक विरोधी अन्न बनते. कमी कर्बोदके आणि उच्च पोषक घनतेमुळे रक्तातील साखरेची पातळी वाढण्याची चिंता न करता टोमॅटोचा विविध स्वरूपात आनंद घेता येतो. नंबर 5, गाजर. गाजरांना त्यांच्या नैसर्गिक गोडपणामुळे अनेकदा चुकीचे समजले जाते, पण ते मधुमेहींसाठी प्रत्यक्षात खूप फायदेशीर आहेत. त्यांच्या गोड चवीनंतरही गाजरांचा ग्लायसेमिक इंडेक्स कमी असतो. याचा अर्थ त्यातील साखर रक्तात हळूहळू मिसळते. यामुळे रक्तातील साखरेत अचानक होणारी वाढ टाळण्यास मदत होते, जे मधुमेह रुग्ण टाळण्याचा प्रयत्न करतात.
फायबरने समृद्ध असल्याने गाजर पचनास मदत करते आणि रक्तातील साखरेच्या चांगल्या नियंत्रणासाठी योगदान देते. त्यातील एक महत्त्वाचे पोषक तत्व म्हणजे बीटा कॅरोटीन, जे व्हिटॅमिन एची पूर्ववर्ती आहे आणि डोळ्यांच्या आरोग्यासाठी आवश्यक आहे. मधुमेहींसाठी हे विशेषतः महत्त्वाचे आहे, कारण त्यांना डायबेटिक रेटिनोपॅथी होण्याचा धोका जास्त असतो. ही एक अशी स्थिती आहे ज्यावर उपचार न केल्यास अंधत्व येऊ शकते. अभ्यासातून असेही दिसून आले आहे की बीटा कॅरोटीनची उच्च पातळी टाईप 2 मधुमेह होण्याचा धोका कमी करण्याशी संबंधित आहे, ज्यामुळे गाजर रक्तातील साखर नियंत्रित करू पाहणाऱ्यांसाठी एक हुशार निवड ठरते. Number 4, avocado. Avocado त्यांच्यातील आरोग्यदायी फॅट्ससाठी प्रसिद्ध आहेत, पण मधुमेहासाठी त्यांचे फायदे त्या पलीकडचे आहेत. ॲव्होकॅडोमधील मोनो अनसॅच्युरेटेड फॅट्स इन्सुलिनची संवेदनशीलता सुधारतात, ज्यामुळे शरीराला रक्तातील साखर अधिक प्रभावीपणे नियंत्रित करण्यास मदत होते. ॲव्होकॅडो वाईट कोलेस्ट्रॉल कमी करते आणि चांगले कोलेस्ट्रॉल टिकवून ठेवते, जे हृदयाच्या आरोग्यासाठी आवश्यक आहे, विशेषतः मधुमेहींमध्ये. त्यातील उच्च फायबर सामग्री पचनक्रिया मंदावते, ज्यामुळे रक्तातील साखरेची पातळी अधिक स्थिर राहते. संशोधनात असे दिसून आले आहे की ॲव्होकॅडोसारख्या आरोग्यदायी फॅट्सचे सेवन केल्याने इन्सुलिन रेझिस्टन्स आणि जळजळ कमी होऊ शकते. ते बहुगुणी आहेत आणि सॅलडपासून स्मूदीपर्यंत सर्व गोष्टींमध्ये समाविष्ट केले जाऊ शकतात. नंबर 3, पालक. पालक ही एक पोषक घन, कमी कार्ब असलेली पालेभाजी आहे, जी मधुमेह व्यवस्थापित करणाऱ्यांसाठी अनेक फायदे देते. यात फायबर भरपूर प्रमाणात असते, जे पचन नियंत्रित करण्यास आणि साखरेचे शोषण मंदावण्यास मदत करते, ज्यामुळे रक्तातील साखरेची पातळी स्थिर राहते. पालकातील एक महत्त्वाचे पोषक तत्व म्हणजे मॅग्नेशियम, एक खनिज जे इन्सुलिनच्या नियंत्रणात महत्त्वाची भूमिका बजावते. संशोधनात असे दिसून आले आहे की मॅग्नेशियमची कमी पातळी इन्सुलिन रेझिस्टन्सशी जवळून संबंधित आहे, जी टाईप 2 मधुमेहींमध्ये एक सामान्य समस्या आहे. पालकासारख्या पदार्थांमधून मॅग्नेशियमचे पुरेसे सेवन केल्याने शरीराची रक्तातील ग्लुकोज व्यवस्थापित करण्याची क्षमता सुधारण्यास मदत होते. या व्यतिरिक्त पालकमध्ये पोटॅशियम भरपूर असते, जे इलेक्ट्रोलाइट संतुलित करण्यास आणि उच्च रक्तदाबाचा धोका कमी करण्यास मदत करते, जी मधुमेहींसाठी आणखी एक सामान्य चिंता आहे. शिवाय पालक अल्फा लिपोइक ॲसिडचा एक समृद्ध स्रोत आहे, एक शक्तिशाली अँटीऑक्सिडंट जी इन्सुलिनची संवेदनशीलता सुधारते आणि ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेसशी लढते. ALA diabetic न्यूरोपॅथीमुळे खराब झालेल्या नसांच्या पुनरुत्पादनात देखील मदत करू शकते. ही एक अशी स्थिती आहे जी अनेक दीर्घकालीन मधुमेहींना प्रभावित करते.
Number 2, Brussels sprouts. पालकाप्रमाणेच ब्रुसेल्स स्प्राउट्समध्ये फायबर आणि अल्फा-लिपोइक ॲसिड भरपूर प्रमाणात असते. हे शक्तिशाली अँटीऑक्सिडंट केवळ इन्सुलिनची संवेदनशीलता सुधारत नाही, तर डायबेटिक न्यूरोपॅथी कमी करण्यास देखील मदत करू शकते. ब्रसेल्स स्प्राउट्समधील फायबर कर्बोदकांचे शोषण मंदावते, जेवणानंतर रक्तातील साखरेची वाढ रोखते. अभ्यासातून असे दिसून आले आहे की आहारात ब्रसेल्स स्प्राउटचा समावेश केल्याने जेवणानंतरच्या रक्तातील साखरेची पातळी सुधारू शकते आणि यकृताच्या कार्याला आधार मिळतो, जे मधुमेहींसाठी महत्त्वाचे आहे. Number 1, broccoli. Broccoli ही एक पॉवर हाऊस भाजी आहे, विशेषतः मधुमेह व्यवस्थापित करणाऱ्यांसाठी फायदेशीर. तिचा एक उत्कृष्ट घटक म्हणजे सल्फोराफेन, एक सल्फर आधारित संयुग जे रक्तातील साखर नियंत्रित करण्याच्या त्याच्या उल्लेखनीय क्षमतेसाठी ओळखले जाते. सल्फोराफेन इन्सुलिनची संवेदनशीलता वाढवून कार्य करते, ज्यामुळे शरीर ग्लुकोजचा अधिक प्रभावीपणे वापर करू शकते. तसेच ते ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेसपासून मजबूत संरक्षण देते, जे पेशींना नुकसान पोहोचवते आणि मधुमेहाची गुंतागुंत वाढवते. सायन्स ट्रान्सलेशन मेडिसिनमध्ये प्रकाशित झालेल्या संशोधनातून असे दिसून आले आहे की ब्रोकोलीचा अर्क टाईप 2 मधुमेह असलेल्या व्यक्तींमध्ये उपाशी पोटीची रक्तातील साखरेची पातळी 10% कमी करू शकतो. हा परिणाम काही मधुमेहाच्या औषधांच्या जवळजवळ बरोबरीचा आहे, ज्यामुळे ब्रोकोली रक्तातील साखर व्यवस्थापनासाठी एक उत्कृष्ट नैसर्गिक पर्याय ठरते. सल्फोरेफेन व्यतिरिक्त ब्रोकोलीमध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असते, एक शक्तिशाली अँटीऑक्सिडंट जे जळजळ कमी करण्यास, रोगप्रतिकारशक्ती वाढविण्यास आणि उच्च रक्तातील साखरेमुळे होणाऱ्या गुंतागुंतीपासून शरीराचे संरक्षण करण्यास मदत करते. त्यातील फायबर सामग्री पचनास आणखी मदत करते, ग्लुकोजचे शोषण मंदावते आणि जेवणानंतर रक्तातील साखर स्थिर ठेवते. जरी अनेक भाज्या मधुमेह व्यवस्थापनासाठी मदत करतात, तरी काही जास्त कर्बोदके असलेले पर्याय आहेत ज्यांचे सेवन प्रमाणात केले पाहिजेत. यात मटार, बटरनट स्क्वॅश म्हणजे एक वेगळ्या प्रकारचा भोपळा, पार्सनिप, मका आणि बटाटे यांचा समावेश आहे. जरी या भाज्या पौष्टिक असल्या तरी त्यांच्यातील जास्त स्टार्चमुळे रक्तातील साखरेची पातळी वेगाने वाढू शकते. महत्त्वाची गोष्ट म्हणजे या भाज्या नियंत्रित प्रमाणात खाणे आणि रक्तातील साखरेवरील त्यांचा प्रभाव कमी करण्यासाठी त्यांना प्रथिने किंवा आरोग्यदायी फॅटसोबत खाणे. रक्तातील साखर, इन्सुलिन रेझिस्टन्स, कोलेस्ट्रॉल आणि प्लाक कमी करणारी सर्वोत्तम भाजी तुम्हाला माहीत आहे का? अशी एक भाजी आहे जी तुमच्या एकूण आरोग्यावर लक्षणीय परिणाम करू शकते, विशेषतः जर तुम्ही मधुमेह व्यवस्थापित करत असाल आणि ती कदाचित तुमच्या स्वयंपाकघरात आधीच असेल. बहुतेक लोकांना वाटते त्यापेक्षा ती खूप जास्त फायदेशीर आहे. मग ते तुमच्या हृदयाचे रक्षण करणे असो, तुमचा रक्तदाब सुधारणे असो, तुमच्या रक्तवाहिन्या निरोगी ठेवणे असो, तुमच्या डोळ्यांना आधार देणे असो किंवा तुमची रोगप्रतिकारशक्ती वाढवणे असो.
ही भाजी पोषक तत्वांचे पॉवर हाऊस म्हणून ओळखली जाते. याला आणखी उल्लेखनीय बनवणारी गोष्ट म्हणजे रक्तातील साखर आणि इन्सुलिनची पातळी व्यवस्थापित करण्यात तिची भूमिका, जी मधुमेह किंवा प्री डायबेटीसशी सामना करणाऱ्या प्रत्येकासाठी महत्त्वपूर्ण आहे. आणि आपण ज्या भाजीबद्दल बोलत आहोत ती आहे पालक. फक्त 15च्या ग्लायसेमिक इंडेक्ससह पालक ग्लायसेमिक स्केलवर अविश्वसनीयपणे कमी आहे. पण हे इतके महत्त्वाचे का आहे, विशेषतः मधुमेहींसाठी? ग्लायसेमिक इंडेक्स हे मोजतो की अन्नातील कर्बोदके किती वेगाने रक्तातील साखरेत रूपांतरित होतात. पालकासारख्या कमी ग्लायसेमिक इंडेक्स असलेल्या पदार्थांमधून साखर हळूहळू आणि स्थिरपणे रक्तात मिसळते, ज्यामुळे रक्तातील साखरेची पातळी अचानक वाढणे आणि कमी होणे टाळता येते. हे हळू शोषण मधुमेहींसाठी महत्त्वाचे आहे, कारण ते स्वादुपिंडावरील ताण कमी करते. स्वादुपिंड इन्सुलिन तयार करते, जे साखर कशी वापरायची आणि साठवायची हे नियंत्रित करते. ही प्रक्रिया पेशींच्या पातळीवर, विशेषतः मायटोकॉन्ड्रियामध्ये होते. पालकासारखे कमी ग्लायसेमिक इंडेक्स असलेले पदार्थ खाल्ल्याने तुमचे शरीर स्वादुपिंडावर जास्त भार न टाकता किंवा तुमच्या पेशींवरील इन्सुलिन रिसेप्टर्सना प्रतिरोधक न बनवता साखरेवर अधिक कार्यक्षमतेने प्रक्रिया करू शकते. यामुळे पालक मधुमेह व्यवस्थापित करणाऱ्या लोकांसाठी एक उत्कृष्ट निवड ठरतो. पालक मधुमेहींसाठी जीवनरक्षक कसा बनू शकतो? याचे उत्तर प्रक्रिया केलेले पदार्थ, साखरेचे शीतपेय आणि मिठायांच्या हानिकारक प्रभावांना तोंड देण्याच्या क्षमतेमध्ये आहे, जे शरीरात वेगाने साखर वाढवतात. हे उच्च साखर, उच्च कार्बयुक्त पदार्थ रक्तातील साखरेची पातळी वेगाने वाढवतात, ज्यामुळे स्वादुपिंड ग्लुकोजच्या या लाटेला तोंड देण्यासाठी मोठ्या प्रमाणात इन्सुलिन सोडते. कालांतराने इन्सुलिनच्या या सततच्या मागणीमुळे स्वादुपिंडावर प्रचंड ताण येतो, ज्यामुळे इन्सुलिन रेझिस्टन्स होऊ शकतो. पण इन्सुलिन रेझिस्टन्सचा हा एकमेव परिणाम नाही. पेशींनी आवश्यक तेवढी साखर शोषून घेतल्यानंतर रक्तात राहिलेली अतिरिक्त साखर स्नायूंमध्ये किंवा यकृतांमध्ये ग्लायकोजेनच्या रूपात साठवली जाते. तथापि जेव्हा या जागा भरतात तेव्हा शरीर अतिरिक्त साखरेचे रूपांतर चरबीत करू लागते. ही अतिरिक्त चरबी यकृतामध्ये जमा होऊन फॅटी लिव्हरसारखा गंभीर आजार होऊ शकतो. पालक या प्रक्रियेला एक शक्तिशाली प्रतिकार देतो. त्याचा फक्त 15चा ग्लायसेमिक इंडेक्स म्हणजे तो रक्तामध्ये हळूहळू आणि स्थिरपणे साखर सोडतो. पालकातील फायबर पचन आणि साखरेचे शोषण मंदावून रक्तातील साखरेची पातळी स्थिर ठेवण्यास मदत करते. डोळ्यांच्या आरोग्याच्या बाबतीत पालकमध्ये ल्युटीन आणि झिॲक्झॅन्थिन हे दोन महत्त्वाचे पोषक तत्व आहेत. हे कॅरोटिनॉइड्स डोळ्यांना हानिकारक प्रकाशापासून, जसे की सूर्याच्या अतिनील किरणांपासून संरक्षण करण्यासाठी आवश्यक आहेत. एका रुग्णाने, सारिकाने तिचा अनुभव सांगितला. तिला प्री डायबिटीजचे निदान झाले होते आणि तिच्या डॉक्टरांनी तिला जेवणात पालक समाविष्ट करण्याचा सल्ला दिला.
यामुळे तिला केवळ पचन सुधारल्याचे जाणवले नाही, तिच्या डोळ्यांचे आरोग्यही स्थिर झाले आहे. तिला असे वाटते की तीच तिच्या दृष्टीचे रक्षण करत आहे आणि त्याचवेळी तिची रक्तातील साखरही नियंत्रित करत आहे. पालकमध्ये नायट्रेट्स देखील भरपूर प्रमाणात असतात, जे हृदयरोग आरोग्यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावतात. शरीरात गेल्यावर हे नायट्रेट नायट्रिक ऑक्साईडमध्ये रूपांतरित होतात, जे रक्तवाहिन्यांना आराम देण्यास आणि रुंद करण्यास मदत करते, ज्यामुळे रक्ताभिसरण सुधारते आणि हृदयावरील ताण कमी होतो. पालकातील कमी कार्बोदके आणि उच्च फायबर सामग्री भूक नियंत्रित करण्यास आणि क्रेविंग्स कमी करण्यास मदत करते, ज्यामुळे वजन नियंत्रणात ठेवणे सोपे होते. पालकातील फायबर पोट भरल्याची भावना देते, ज्यामुळे तुम्ही जास्त खाणे टाळता. थोडक्यात, पालक रक्तातील साखर व्यवस्थापित करण्यासाठी, इन्सुलिनची संवेदनशीलता सुधारण्यासाठी, वजन कमी करण्यास आणि एकूण आरोग्य वाढवण्यासाठी एक पॉवर हाऊस आहे. जर तुम्हाला असे आणखी व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही तुमच्या समर्थनाची खरोखर प्रशंसा करतो आणि या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. नेहमीप्रमाणे मजबूत रहा, निरोगी रहा. धन्यवाद.